डॉक्टर आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम पंतप्रधानांनी केलं. डॉक्टर आंबेडकरांचं लंडनमधील घर भाजपाने खरेदी केलं. Congress आता देशासमोर नाटक करताय, Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. आपले किनारे जिहादी मुक्त होतील, गेटवे ऑफ इंडियाला काहींची दादागिरी, आमदार नितेश राणे यांची माहिती. भुजबळ कोकाटे संघर्ष वाढण्याची शक्यता, माणिकराव कोकाटेंच्या टीकेनंतर भुजबळ समर्थक आक्रमक. कोकाटे जातीयवादी असल्याची भुजबळ समर्थकांची टीका. संतोष देशमुख हत्येच्या मास्टर माइंडला लवकरात लवकर बेड्या ठोका, भाजपा आमदार सुरेश धस यांची मागणी. फडणवीस किंवा अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याची मागणी. एसटीतील बदल्या ऑनलाईन होणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची मोठी घोषणा. गैरव्यवहाराचं रॅकेट मोडून काढण्याचाही निर्धार. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना बीड परभणीत जाण्यास भीती वाटते, संजय राऊतांचा घणाघात. 8 वर्षानंतरही अरबी समुद्रात शिवाजी महाराजांच्या स्मारकाची प्रतीक्षा, Sharad Pawar गटाचे आंदोलक आंदोलनापूर्वीच पोलिसांच्या ताब्यात. 5वी ते 8वी पर्यंतच्या ढकलगाडीला आता ब्रेक. केंद्र सरकारकडून RTE कायद्यात बदल. केंद्रीय विद्यालय सैनिकी शाळांना नियमात बदल करावा लागणार. नाताळच्या सुट्ट्यामुळे पर्यटन स्थळं फुल. नववर्षाच्या स्वागतासाठी मंदिरं, समुद्रकिनारे गर्दीनं फुलले.